नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, घरकुल बांधकामांसाठी जर तुमच्याकडे जागा नसेल तर केंद्र सरकारमार्फत एक योजना चालवली जाते, पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजना. ही या योजनेअंतर्गत अर्थसहाय्यमध्ये थोडा बदल करण्यात आलेला आहे, सुधारणा करण्यात आलेली. आता या संबंधीची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. हा जो जी आर आहे महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभाग यांच्यामार्फत चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचा हा शासन निर्णय आहे. आता केंद्र पुरस्कृत इंदिरा आवास योजनेच्या नावात बदल करून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण असे करण्याचा निर्णय दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार सोळा सोळाच्या शासन निर्णयानुसार घेण्यात आलेला आहे. या योजनेतील घरकुल मंजूर असलेल्या लाभार्थ्यांना घरकुलांसाठी जागा उपलब्ध नाही अशा लाभार्थ्यांना पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत जागा खरेदी करण्यासाठी पन्नास हजार रुपयापर्यंत अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यासाठी दिनांक चौदा जुलै दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता दिल्या देण्यात आलेली होती. त्यामध्ये तालुका समिती गठीत करण्याची पद कार्यपद्धती, समितीची कार्यक्षमता आणि जागा खरेदीची प्रक्रिया नमूद करण्यात आलेली आहे. दिनांक दोन ऑक्टोबर सॉरी दोन ऑगस्ट दोन हजार अठरा रोजीच्या शासन निर्णयानुसार जमिनींचे मूल्य विरहित उपलब्ध करून देणे तसेच लाभार्थ्यांच्या शासकीय जागेवर अतिक्रमण केलेल्या असल्यास सदरची जागा विनामूल्य नियमानुकूलन करणे आणि अशा तरतुदी करण्यात आलेल्या होत्या. आता महत्त्वाचा एक जी आर आलेला होता, तो होता सोळा नोव्हेंबर दोन हजार एकवीसच्या आणि या निर्णयामुळे नाविन्यपूर्ण उपकरणामध्ये बहुमजली गृहसंकुले आणि हाऊसिंग अपार्टमेंट उभारण्याचा समावेश करण्यात आलेला होता. दिनांक बावीस ऑगस्ट रोजीच्या शासन निर्णयानुसार सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनेमध्ये भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदी करताना मुद्रांक शुल्क एक हजार रुपये आणि मोजणी शुल्क पन्नास टक्के सवलत लागू करण्यात आली असून तीन मजली म्हणजे जी प्लस थ्री व चार मजली जी प्लस फोर इमारत बांधकामास मान्यता देण्यात आलेली आहे. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार घरकुल जागा खरेदी करण्याच्या अनुदानामध्ये या ठिकाणी पाचशे चौरस फुटास एक लाख रुपयापर्यंत वाढ करण्यात आलेली आहे. आता परंतु यामध्ये प्रत्यक्ष जागेची किंमत किंवा एक लाख किंवा त्यापेक्षा जर जास्त कमी असेल ते या ठिकाणी सुधारणा करण्याची राज्य सरकारची या ठिकाणी जे आहे मंशा होती आणि त्या अंतर्गतच या ठिकाणी जे आहे त्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. आता बघितलं तर शासन निर्णय बघा तुम्ही आणि शासन निर्णयामध्ये केंद्र पुरस्कृत जे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आणि राज्य पुरस्कृत अन्य ग्रामीण ज्या काही योजना राबवल्या जातात, आता ज्यामध्ये यशवंतराव चव्हाण घरकुल योजना असेल, आदिवासींसाठी जी वेगळी योजना असेल, त्या सर्व योजना जे आहे त्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या ज्या काही योजना आहेत घरकुलांसाठी आणि त्या योजनेसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी या ठिकाणी जे आहेत एक लाख रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. आता अनेक जण असे आहेत त्यांच्याकडे जमीन नाही, जागा नाही, भूमिहीन आहेत आणि त्यांसाठी पाचशे चौरस फूट जागा खरेदी करण्यासाठी एक लाख रुपयापर्यंत अर्थसहाय्य या ठिकाणी देणं दिलं जातं. आता लाभार्थ्यांची जागेची निवड केल्यानंतर जागा हस्तांतरित योग्य आणि जागेची किंमत त्याची शहानिशा तालुकास्तरीय समितीने करणे आणि बाजार मूल्य याचा विचार करून संबंधित आजूबाजूच्या गावामध्ये नजीकच्या काळात झालेली खरेदी विक्रीचा व्यवहार, बिनशेतींचे दर, गावठाणातील जमिनीचे दर, मुख्य रस्त्यावरील जागेचे दर, जागा विक्री करणाऱ्या लाभार्थ्या आणि त्यामधील चौदा चिठ्ठी तसेच स्थानिक चौकशी इत्यादी बाबींचा विचार करून त्यानंतर जागा दराबाबत जे आहे निर्णय घेण्यात येणार आहेत. आता ॲग्रीमेंट ऑफ सेल सुद्धा या ठिकाणी करारनामा सुद्धा या ठिकाणी घेतल्यानंतर जे रक्कम असेल ती जे लाभार्थी वर्ग आहेत त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. आता यासाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही जवळच्या जे ऑफिस असेल तुमचं त्या ठिकाणी जाऊन जे आहे तुम्ही अर्ज करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी एक लाख रुपयापर्यंत हा अनुदान तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर घरकुल मंजूर झाल्यानंतर लगेचच तुम्हाला या योजनेअंतर्गत फॉर्म भरून तुम्ही एक लाख रुपये प्लस तुम्ही घरकुलांसाठी मंजूर असलेली रक्कम या दोन्ही योजनेचा लाभ एकदाच घेऊ शकता. तर अशा प्रकारे बघितलं तर आता घरकुल योजनेअंतर्गत जागा खरेदीसाठी अर्थसहाय्य म्हणून तुम्हाला एक लाख रुपये या ठिकाणी दिलं जाणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.